मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आंतरवली सराटी येथे गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा चौथा दिवस, पोटात अन्नाचा कणही नाही. डॉक्टर येत आहेत, शरीराची तपासणी करतायत, चेहरा काळवंडलाय, प्रकृती खालावली आहे, तब्येत साथ देत नाही, परंतु लक्ष एकच, माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत सरसकट मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे हा संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील गेल्या 4 दिवसापासून त्यांनी पोटात अन्नाचा कणही घातलेला नाही. डॉक्टरांनी तब्येतीची तपासणी करून शरीर साथ देत नसल्याची भावना व्यक्त केली, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की सरकार एकीकडे मला गोड गोड बोलतंय, परंतु दुसरीकडं सरकार माझा घात करायला बसलेला आहे. अशा प्रकारचा गंभीर आरोप देखील प्रसारमाध्यमांशी बोलताना जरांगे पाटलांनी सरकारवरती केलेला आहे. सरकार बैठका घेऊ असं म्हणतंय, परंतु दुर्दैव असं आहे की गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांची घोर फसवणूक झालेली आहे आणि म्हणूनच आता फसवणूक नाही तर आता सरसकट मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण मिळालेला अध्यादेशच GRच बघितल्याशिवाय मी उपोषणापासून माघार घेणार नाही, अशा प्रकारची भावना जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाकडनं जरांगे पाटलाच्या या आंदोलनाला सगळीकडून पाठिंबा मिळत आहे. कुठे रास्ता रोको आहे, कुठं बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले मराठा बांधव आहेत. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र खऱ्या अर्थानं थांबवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मराठा आरक्षण हे एकमेव ध्यास घेतलेले जरांगे पाटील हे खऱ्या अर्थानं मराठ्यांसाठी देव झालेले आहेत. आणि दुर्दैव असं आहे की दुसरीकडं सरकार या आंदोलनाची दखल घेत नाही. 4 दिवस झालं आमरण उपोषण सुरू होऊन, पण दुर्दैव आहे की सरकारमधला एकही मंत्री अजून जरांगे पाटलांसोबत बोलणी करायला आलेला नाही. मित्रांनो, मराठा समाज हे सगळं पाहतोय. लोकसभेला इंगा दाखवलाय, पण विधानसभेला मात्र भुईसपाट केल्याशिवाय सोडणार नाही, अशा प्रकारची भावना देखील जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.